नमस्कार शेतकरी मित्रांनो, राज्यावर पुन्हा एकदा अवकाळी पावसाचे संकट उभारले गेले आहे अशी माहिती पंजाबराव डख डख साहेब यांनी दिली आहे. राज्यात गेल्या काही दिवसांपासून उन्हाचा कडाका वाढला होता, पण गेल्या एक तारखेपासून राज्यात पुन्हा एकदा पावसाला सुरुवात झाली आहे. यामुळे शेतकऱ्यांचा कांदा असेल, हळद असेल, त्याचप्रमाणे ज्वारी असेल, हरभरा असेल, हे त्यांनी झाकून ठेवावे अशी माहिती पंजाबराव डख साहेब यांनी दिली आहे. राज्यात भाग बदलत जोराचा पाऊस पडणार आहे, त्यामुळे आपण आपल्या पिकाची व तसेच आपल्या जनावरांची व स्वतःची काळजी घेणे फार महत्त्वाचे आहे. राज्यात दोन दोन दिवस मुक्काम टाकेल असा भाग बदलत पाऊस हा पडणार आहे अशी माहिती आपले लाडके हवामान अभ्यासक तसेच हवामान तज्ज्ञ पंजाबराव डख साहेब यांनी दिली आहे. आज तीन तारीख आहे, तर आजपासून चार पाच दिवससुद्धा अजून पाण्याचे राहणार आहेत. त्यामुळे आपण आपली काळजी घ्या, आपल्या पिकाची काळजी घ्या, कारण सध्या बियाचा कांदा काढणीला आलेला आहे, तसेच वेगवेगळे शेतीचे कामेसुद्धा चालू आहेत. त्यामुळे आपण आपल्या पिकाची व आपली स्वतःची काळजी घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून समोरील दिलेले बेल आयकॉन नक्की प्रेस करा. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.